म्हणजे हे प्रश्न जे आहेत ना, ह्या प्रश्नांमुळे आमच्या येथील अत्याचार थांबणार नाहीये. कारण बघा, आज आम्ही निषेध व्यक्त करतो, पण निषेध व्यक्त करायचा कुणाचा? आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे प्रत्येक वेळेस आम्ही म्हणतो. सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून कॅन्डल मार्च करतात, पण हे किती दिवस चालणार? कारण इथली समाज व्यवस्था आज व्हेंटिलेटरवर आहे. आज पोलिसांचाच व्हॉलंटियर माणूस त्या ठिकाणी जाऊन चौथ्या मजल्यावर जिथे हॉस्पिटल आहे हॉस्पिटलमध्ये ये जा करतो, त्या मुलीवर अमानुष अत्याचार करतो. म्हणजे क्रौर्याची परिसीमा गाठलेली आहे, माणुसकीला काळीमा फासलेला आहे आणि पुन्हा तोच पोलिसांचा व्हॉलंटियर पोलिसांच्याच ठिकाणी जाऊन विश्राम करतो. म्हणजे खरंच पोलीस प्रशासन सुद्धा किती फेल ठरतंय. आणि या ठिकाणी आम्हाला प्रश्न विचारला जातो, ज्यावेळेस बलात्कार होतात, अत्याचार होतात, तर त्यावेळेस विचारलं जातं की किंवा त्यावेळेस एक कुजबूज ऐकायला येते, आपल्या समाजातील काही स्त्रियांना गुलाम समजणाऱ्या, भोगवस्तू समजणाऱ्या समाजातून प्रतिक्रिया येत असतात की कदाचित ती रात्रीची बाहेरच एकटी का पडली, मग ती कदाचित कोणत्या तरी मुलांसोबत फिरत असेल किंवा तिने छोटे कपडे घातले असेल, तिच्या चारित्र्यात काहीतरी खोट असेल म्हणून तिच्यावर अत्याचार झाला. आज मला त्या समाजाला प्रश्न विचारायचा आहे की ती कुठे बाहेर फिरत होती? तिने तर छोटे कपडेही घातले नव्हते. ती तिच्या कामाचे छत्तीस तास ड्युटी, म्हणजे छत्तीस तास नुसतं बोलायला सुद्धा ताण पडतो, तर त्या छत्तीस तास काम करून ती थकून भागून झोपली होती. खरं तर तिला रात्रीच्या जेवायला मध्यरात्र झाली होती, थकलेलं तिचं शरीर विश्रांती घ्यावं म्हणून कुठेतरी विसावलं होतं, पण जो क्रूर सीमा गाठलेला जो नराधम आहे त्याने त्याचाही विचार केला नाही. ती एक माणूस आहे, जीव आहे, त्याचाही विचार केला नाही. त्याच्यासाठी ती फक्त हाडा मांसाचा गोळा होती, त्यांना हाडं तोडून काढली आणि मांसाचे लचके तोडले. इतकी घाणेरडा आणि नीच कृत्य या देशात होत असेल तर खरंच आम्ही भारत भारत देश स्वतंत्र झाला, पण आम्ही स्वतंत्र झालोय का? दोन हजार बारा साली nirbhaya झाली आणि nirbhaya झाल्यावर देश पेटला होता, वाटलं आता सगळं व्यवस्थित होईल. nirbhaya या शब्दाला खरं तर देश जागेल, सरकार जागेल, पोलीस प्रशासन जागेल, समाज जागेल, पण नाही. आज ती nirbhaya या नावाची लाज वाटते, कारण nirbhaya आज भयभीत आहे, प्रत्येक गल्लीबोळात ती भयभीत आहे. ती जर तिच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित नसेल तर काय म्हणायचं आम्ही स्वतः? आज या ठिकाणी आम्ही सामाजिक संघटना पुढच्या कॅन्डल मार्चची वाट पाहणार नाही, परंतु जोपर्यंत या नराधमांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. पोलिसांनी फक्त एक नराधमाला पकडलेला आहे, पण स्वामी यांचा जो काही रिपोर्ट आलेला आहे, पी एम रिपोर्ट, त्यांनी स्पष्ट केलेला आहे तिच्यावर सामूहिक अत्याचार झालाय आणि त्या ठिकाणी जे वैद्यकीय म्हणजे आर जे मेडिकल कॉलेजचे जे प्रशासन आहे त्यांनी सुद्धा प्रथमदर्शी आत्महत्या झाली असं सांगून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलाय. नंतर दुसऱ्या दिवशी जवळजवळ शेकडोच्या जमावाने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. यामध्ये ज्याचाही कोणाचा मोठा सत्ताधाऱ्यांचा हात असेल तर त्यांनी पट्ट म्हणजे तात्काळ त्या आरोपींना शिक्षा द्यावी आणि पुन्हा असे प्रकरण होऊ नये यासाठी काय करता येईल याची सुद्धा अंमलबजावणी करावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.